दादा, आपली ओळख द्या.
नमस्कार. मिजाब बुबेरे, गोरेगाव.
आपल्या नंदीचं नाव?
गजा.
आपल्या गजाचा गुलाल झालेला आहे, काय बोलाल गुलालाबद्दल?
गजा गुलालाचा बादशाह आहे. तसा गजाचं काही टेन्शन नाही आपल्याला. मात्र आता थोडे दिवस अगोदर म्हणजे पायाला लागला होता त्याचा, एक महिना बसून होता बैल घरात.
हा का. आज कोणती विरुद्ध गाडी कुठली होती?
विरुद्ध गाडीचं नाव आम्ही नाही घेत कधी.
हा का. मग कशी मैत्रीपूर्ण गाडी झाली आपली?
मैत्रीपूर्वक.
मग आपले 26 जानेवारीला आपली याची मोनेची शर्यत झालेली जयेश पाटील सोबत, ते काय बोला?
हो. जयेश पाटील हा माझा खास मित्र आहे.
हो,
आपली म्हणजे मी मैत्रीपूर्वकच शर्यत करतो, आपले टसन बिसन जमतच नाही.
आपल्या राहुलदादा बरोबर पण दोन शर्ती आल्या भावाभावांच्यात.
राहुल दादा माझा मोठा भाऊ आहे, म्हणजे आमचा एकदम घरोबा आहे ते.
हां, हो हो. तर नुकताच गुलाल झाला. आता मोन्याची कुठून खरेदी होती?
मोन्या आम्ही औरंगाबादवरून, मी रज्जाक बाईकवरूनच बैल घेतो.
कितीची खरेदी होती ती?
7.5 लाखाची खरेदी.
आणि गजाची?
गजा काहीच किमतीचा नव्हता, मग तर आज गजामुळेच महाराष्ट्रामध्ये आपलं नाव आहे.
हो, ते झालंच. मग आता गुलाल किती झाला गजाचा?
आता या सीझनमध्ये म्हणजे गजाचा यो डावा गुलाल असेल,
टोटल गुलाल किती झाले?
मोजू नाही शकत आपण.
हां, कोणत्या कोणत्या पायऱ्यांच्यात पळालेला आहे गजा?
गजा चांगले चांगले पैऱ्यामध्येच पळाले. घरची गाडी पहिले सुरुवातीला उतरलो तेव्हा घरची गाडीमध्ये गुलाल झाला, त्याच्यानंतर पैरे.
मग आज कोण होता पायऱ्याला?
आज पैरा बुलेट होता सागरचा,
हो, कशी गाडी पळाली एक?
मस्त जुलून पळाली गाडी.
हा, गाडीवर ड्रायव्हर कोण असतो आपल्या?
आपल्या गाडीवर ड्रायव्हर असतो बबल्या म्हणून आहे, मित्र आहे माझा, त्याची पण बैल आहे, तोच बसतो किंवा कुणाल बसतो.
नियोजन करतो शर्तीचं आपलं?
नियोजन रजा बुबेरे बघतोय, भाऊ आहे माझा बारका.
ओके, मग तुम्हाला मुलांचा वगैरे कसा सपोर्ट आहे? मुलांचा सपोर्ट वगैरे कसा काय?
हां, मग आपले सगळे घरचीच पोरं आहेत, म्हणजे विकत्रीची नाही, मित्रमंडळी आणि घरची पोरं.
आता आपला मोने इथं आहे साईडला, मोन्याबद्दल काय बोलाल?
मोन्या तर त्याचा नादच नाही करायचा कोणी.
मग मोन्याचा पण गुलाल झालेला आहे.
आझाद आणि दुशेमध्ये आम्ही चांगले चांगल्या गाड्या धुवून काढलेत.
हो, गुलाल झालेला आहे.
हो, मोन्याने पण आज चांगली गाडी खाल्लेली आहे.
गुलालाबद्दल काय बोलाल?
मोन्या आणि आमचा मित्र आहे बबल्या शेठ, यांच्या वासरानी आणि मोन्यानी आज चांगली गाडी म्हणजे
मग आज मोन्याला पायऱ्याला कोण होता?
नाव गोकुल. गोकुल
गोकुल. कुठला होता?
बापसे दाभाड.
बापसई दाभाड.
पब्लिक
बापरे गजा
मग आज कोणत्या साईडने गाडी उसकली काय?
डाव्या.
डाव्या साईडने.
डावी साईड.
आणि डाव्या साईडने उसकली आणि पहिलाच गुलाल कासगाव फाटीचा या सीझनचा.
हो, कासगाव पाटीचा पहिला गुलाल.
मग कसं काय नियोजन होतं आजचं कासगाव फाटीचं?
ही गाडी आमची म्हणजे फिक्स पलतोय संगतीच, आम्ही गाडी फोडत नाही ती.
हां, गजा गोकुल.
मोन्या आणि ती गोकुल आणि मोन्या. आम्हाला पैऱ्यांना जाम फोन येतात, मात्र आम्ही ही गाडी नाही फोडत.
मग काय? हां,
गजाला
मोन्याचा किती शर्ती आल्या आता परत
मोन्याचा एक पण गुलाल गेलेला नाही या सीझनला.
या सीझनचा?
एक ही आता या वर्षाचीच खरेदी आहे मोन्या, एक पण गुलाल नाही गेला आणि घाटावरती पण धुमाकूळ टाकलेला.
मोन्या हां, ते कितीची खरेदी होती मोन्याची बोलले?
7.5 लाखाची.
आता किती वर्षाचा आहे?
आता 2 दात आहे, दुसरा आहे.
दुसरा आहे का? चला, बेस्ट ऑफ लक शर्तीसाठी तुम्हाला.